सन 2015मध्ये भारत सरकारनं प्रधानमंत्री जनसुरक्षा विमा योजना या नावानं एक गोरगरिबांसाठी विमा योजना सुरू केली. मात्र या योजनेविषयी अनेकांना माहितीच नाही किंवा माहीत आहे तर त्या मिळणाऱ्या 2 लाखाच्या विम्याचा दावा सांगण्यासाठी फारसं कोणी पुढे येताना दिसत नाही. आता ही योजना नेमकी काय हे आधी समजून घेऊ. या योजनेसाठी अर्जदाराचं वय 18 ते 70 वर्ष असणं आवश्यक आहे आणि ही योजना सर्वांसाठी लागू आहे. या योजनेच्या व्याप्तीमध्ये सर्वांना समाविष्ट केलेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये सरकारनं 12 रुपये वर्षभरासाठी म्हणजेच 1 रुपया प्रति महिना प्रीमियम असा दावा ठेवला होता आणि त्याचा प्रचार केला, मात्र लोकांचा प्रतिसाद मिळत नाही. हे पाहून सगळ्यांसाठी ही विमा प्रीमियम रक्कम आता 20 रुपये दरवर्षी म्हणजेच प्रतिवर्ष 20 रुपये एवढी करण्यात आली. यामध्ये तुमचं राष्ट्रीयकृत किंवा इतर कुठल्याही बँकेमध्ये खाते असेल तर त्या खात्यातून बँकेच्या सेवा प्रतिनिधींमार्फत किंवा आपोआप तुमच्या बँक खात्यातून असलेल्या शिल्लक रकमेतून 20 रुपये दरवर्षी कपात होतात. खातेदार व्यक्तीचा जर अपघाती मृत्यू झाला म्हणजे रोड अपघात, वीज पडणं, साप चावणं इत्यादी अपघाती प्रकरणामध्ये मृत्यू होत असेल तर त्यासाठी बऱ्याचदा अपघाती मृत्यूमध्ये नातेवाईकांमार्फत उगाच मृतदेहाची चिरफाड नको म्हणून परस्पर अंतिम संस्कार केले जातात. असं न करता अपघाती मृत्यू झाल्यास सर्वप्रथम त्याची पोलिसांमध्ये वर्दी दिली जाते. त्यानंतर मयत व्यक्तीचे मागील वर्षाचे खाते उतारा घेऊन जर वर्षभरामध्ये 20 रुपये त्याच्या खात्यातून कपात झाले असेल तर FIRची कॉपी, मृत्यू प्रमाणपत्र आणि खाते उतारा हे घेऊन बँकेकडे 2 लाख रुपये क्लेमसाठी अर्ज करावा. एकाच व्यक्तीचे अधिक बँकांमध्ये खाते असेल आणि या सर्व बँकेतून जर विम्याची रक्कम परस्पर कपात झाली असेल तर त्या त्या बँकेकडे 2 लाख रुपये मिळवण्यासाठी दावा करावा. बँका प्रतिसाद देत नसतील तर जिल्हाधिकारी आणि तुम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी यांना जाब विचारा. लक्षात घ्या, कुठल्याही कुटुंबातील कोणत्याही वयाचा व्यक्ती अचानक निघून जात असेल तर त्या कुटुंबातील व्यक्तींना त्या दुःखातून सावरण्यासाठी हा आर्थिक हातभार मदत करत असतो. तेव्हा आपल्या हक्काबाबत, अधिकाराबाबत जागरूक राहा, सजग राहून अधिकाराची जाणीव.